सर्वांना सप्रेम जय भीम. मी नरेंद्र बळीराम सोनटक्के. आज मी नवीन यूट्यूब चॅनलचं या ठिकाणी ओपनिंग करणार आहे. याचं कारण असं की भारतामध्ये समस्त जी विषमता, विषमतावादी विचारांची लोक या ठिकाणी खूप अ, अराजकता माजवत आहेत. आपणाशी जे जे ठावे ते इतरांना सांगावे, शाने करावे सकळ जन. बुडती हे जन देखवेने डोळा म्हणून कळवळ येत असे. या विचारांना जर मात करायची असेल तर आम्हाला समतेच्या विचाराची कास धरून समतेचा प्रसार करण्यासाठी भगवान गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पेरियार रामास्वामी, अनेक महापुरुष, अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराला घेऊन आम्हाला येणारा मा मार्गक्रमण करायचा आहे. या समतेच्या विचारामध्ये तुम्ही माझ्यासोबत राहसाल मी अपेक्षा करतो. या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो की या समतेच्या विचारांचा विचारांचा जागर या ठिकाणी मी आपल्यासोबत करेन. कधी गाण्याच्या माध्यमातून, कधी विचारांच्या माध्यमातून, कधी या जगातील चालू घडामोडी आहेत याचाही तुमच्यासमोर मागोवा ठेवीन. Thank you, धन्यवाद, जय भीम.